पोलीस पोलिसाचा बंदोबस्त तैनात केलेला आहे. पोलीस
आता तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी स्टेज आहे, या ठिकाणी सभा होणार आहे.
देवेंद्र फडणवीस साहेब व अजित पवार यांच्या सरकार चांगल्या प्रकारे काम करत असल्यामुळं महायुतीचा खासदार निवडून आणावा हे जनतेस आमची.
बंदोबस्त काय काय आहे ते कळला पाहिजे. त्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने आपली काय जबाबदारी हे कळली पाहिजे. बंदोबस्त हा मला कल्पना आहे की आपण यापूर्वीच्या कालावधीमध्ये आपल्या भरपूर बंदोबस्त केले असेल, परंतु झेड प्लसचे बंदोबस्त हे नेहमीप्रमाणे सगळ्यांनी.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. मी आता ढोकी या ठिकाणी तेरणा कारखाना परिसरात आहे आणि इथं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची उद्या सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी इथं सभा होणार आहे आणि जिथं सभामंडप मारलेला आहे त्याच ठिकाणी उभा आहे मी आता. आणि <coughs> इकडं पाहताय, इकडं पोलीस पोलिसाचा बंदोबस्त तैनात केलेला आहे, पोलिसाची तयारी सुरू आहे. इथं नेमकं सभा होणार आहे उद्या, याच ठिकाणी स्टेज मारलेला आहे. इकडं आपण काही कार्यकर्ते पदाधिकारी सोबत आहेत आपल्या, आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया नेमकं इथं कशी तयारी असणार आहे. मुख्यमंत्री महोदयाची सभा जी आहे ती ढोकी कारखाना या ठिकाणी होणार आहे. आता लोकसभा निवडणूक लागणार आहे. लोकसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांचे भावी खासदार म्हणून बॅनर लागले आणि ही सभा सर्व या लोक osmanabad लोकसभेचे जे नागरिक आहेत यांचं या सभेकडे लक्ष लागलेलं आहे. आता सभेची तयारी जी आहे इथं स्टेज मारलेला आहे, तयारी सुरू आहे. आपल्यासोबत आहेत, काय सांगाल? इथं आता उद्या सभा होणार आहे आणि सभेची तयारी सुरू आहे, अंतिम टप्प्यात आलेली आहे, काय सांगाल?
आता तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी स्टेज आहे, या ठिकाणी सभा होणार आहे. या ठिकाणी स्टेज राहणार आहे. साठ बाय एकशे ऐंशी मीटर जागेमध्ये हा पेंडाल उभा केलेला आहे. आणि मिशन अठ्ठेचाळीस शिवसंकल्प ध्येय महाराष्ट्र भव्य महाराष्ट्राचे या अभियानांतर्गत या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये हे शिवसेनेचे मेळावे होत आहेत. त्याची पूर्ण तया तयारी या ठिकाणी झालेली आहे. आणि तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे चाळीस ते पन्नास हजार कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित राहतील अशी आम्हाला आशा आहे.
ही जी जागा आहे लोकसभेची जागा, ती धनुष्यबाणावर लढवलेली आहे. आता पण दावा करतात की धनु आता धनंजय सावंत यांना उमेदवारी मिळावी असे काही कार्यकर्त्याचे पदाधिकारी जोर लावतात, आपलं काय मत आहे?
हा तसं पाहिलं तर शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे. ज्या दिवशीपासून महायुती या ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची झाली त्या तारखेपासून एक अपवाद मुंदडाताईचा वगळला तर आजपर्यंत या जागेवर धनुष्यबाणाचा उमेदवारांनी निवडणूक लढलेली आहे.
आणि प्रामुख्याने सांगायचं म्हटलं तर एक आप अपवाद दोन हजार नऊचा पद्मसिंग पाटलाचा वगळला तर या ठिकाणी सातत्याने हा शिवसेनेचाच खासदार या ठिकाणी निवडून गेलेला आहे.
भावी खासदार म्हणून कोणाकडे पाहताय?
भावी खासदार म्हणून आता आमची तर इच्छा आहे की धनंजय सावंत यांना उमेदवारी द्यायला पाहिजे, कारण का तर त्यांनी दोन टर्म जिल्हा परिषदमध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. अर्थ बांधकाम सभापती पदावर काम केलं आहे, उपाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम केलं आहे. उपाध्यक्ष असताना शिक्षण आणि आरोग्य ही महत्त्वाची खाती त्यांनी सांभाळलेली आहेत. कोरोनाच्या काळात त्याच्याकडे आरोग्य खातं होतं. निश्चितपणाने त्याचं काम चांगलं आहे आणि त्या अनुषंगानं तो जिल्हाभरामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये परिचित आहे.
अच्छा, काय वाटतं आता सभा अ, उद्याची जी होणार आहे, नागरिकांना शिवसैनिकांना काय आव्हान असेल तुमचं?
नागरिकांना आणि आव्हान शिवसैनिकांना माझं आव्हान येत असेल की या ठिकाणी गतिमान सरकार ज्या शिंदे साहेबांनी चालवलं आहे, अनेक चांगले निर्णय सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, कामगाराच्या, विद्यार्थ्याच्या, गोरगरिबाच्या हिताचे घेतलेले आहेत. ते प्रत्यक्ष आपले संवाद साधायला येणार आहेत. तर हा संवाद ऐकण्यासाठी किंवा त्यांच्यासमोर त्यांचं भाषण ऐकण्यासाठी आपण बहुसंख्येने उपस्थित राहून या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढावी हीच विनंती आणि हे आवाहन मी त्यांना करणार आहे.
अ, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मोहन पनोरे आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, तुम्ही पण इथं तयारी करता इथं?
हो, शंभर टक्के आता शिवसंकल्प अभियानाची ऐंशी नव्याण्णव टक्के तयारी पूर्ण झालेली आहे. फक्त आता उद्या सकाळी मुख्यमंत्री साहेब आल्यानंतर लाखोच्या हजारोच्या संख्येनं शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होतील. पूर्ण तयारी झालेली आहे पक्षाची.
भावी खासदाराचं नाव कोणा अ, कोणाकडे पाहता तुम्ही?
हो, तसं धनंजय सावंत आता तिकीट मागणी केलेली आहे. आजपर्यंत शिवसेनेची धनुष्यबाणाची जागा आहे. जरी महायुतीचं सरकार आहे, महायुतीतून कुणाला पण तिकीट दिलं, धनुष्यबाणाला तिकीट मिळावं ही आमची अपेक्षा आहे.
अच्छा, काय आव्हान काय असेल नागरिकांना तुमचं?
नागरिकांना द गतिमान सरकार एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब व अजित पवार यांच्या सरकार चांगल्या प्रकारे काम करत असल्यामुळं महायुतीचा खासदार निवडून आणावा हे जनतेस आमची विनंती आहे.
बघा, आता लोकसभेची निवडणूक लागणार आहे आणि एकमेव निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जे केंद्रबिंदू बिंदू आहे निवडणुकीचा तो तेरणा कारखाना आहे आणि ते तेरणा कारखाना इथंच आता मुख्यमंत्री साहेबांची सभा होणार आहे. उद्या सात जानेवारी दोन हजार चोवीसला इथं सभा होणार आहे आणि या सभेच्या ठिकाणी कशी तयारी सुरू आहे, नेमकं काय इथं आता उद्या मुख्यमंत्री जे आहेत ते भावी खासदार धनंजय सावंत यांच्या नावाची घोषणा करणार का काय, याच्याकडे नागरिकाचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, ढोकी, उस्मानाबाद, धाराशिव.